नमस्कार, मी दशरथ दाभोळकर. आज चाललेल्या 2024 विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ज्या आपले राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाकडून उभे राहिले माननीय शेखरजी निकम सर यांना मी जनतेला आव्हान करेन की त्यांना भरघोस मताने निवडून द्या. कारण का सरांनी आज नाही तर 2009पासून चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या मुळापर्यंत गेलेले आहेत. म्हणजे मला वाटतंय फोपळीच्या टोकापासून तर संगमेश्वरच्या टोकापर्यंत सरांनी पूर्ण मतदारसंघ पालथा घातलेला आहे. त्याच्या मतदारसंघाच्या समस्या काय आहेत, मतदारसंघामध्ये काय लागणार आहे आणि मतदारसंघाचा भविष्यामध्ये कसा विकास करायचा आहे याचा सर्व शेड्यूल हा सरांनी तयार केला आहे. मागच्या 5 वर्षामध्ये गेली 20-25 वर्षे जो बॅकलॉग भरून काढायचा होता तो मात्र शेखर सरांनी ह्या मागच्या 5 वर्षामध्ये केला आहे. मला भरीव काम सांगायचं झालं तर 2021चा महापूर, या महापुरामध्ये सरांनी जे काम केलं आणि त्या महापुरानंतर कोरोना आणि महापूर ह्या दोन्ही गोष्टी सरांच्या कारकिर्दीमध्ये आल्या. एवढ्या सर्व महाभयंकर कोरोना आणि महापूर या दोन गोष्टी आल्यानंतर ज्या ह्या माध्यमातून सरांनी कामं कधी थांबले नाहीत, स्वतः कधी थांबले नाहीत, रात्रंदिवस अहो परिश्रम केले आणि ह्या परिश्रमाची चीज म्हणून आज सरांना पुन्हा एकदा राष्ट्रवादी तिकीट मिळाले. मी एवढंच सांगेन की पुरामध्ये जेव्हा पूर भरल्यानंतर सरांनी शासकीय दरबारामध्ये एवढा रेटा लावला, त्यातून येणारा निधी कसा आपल्या पुरामध्ये, आता सांगा मला, खेडमध्ये राजापूरमध्ये पूर भरला पण चिपळूणमध्ये ह्या वर्षी एवढा पाऊस पडला, प्रचंड पाऊस पडला, पूर मात्र भरला नाही. याला सर्वस्वी कारण म्हणजे आमदार शेखर निकम आहेत की त्यांनी त्यांची असलेली दूरदृष्टी, त्यांनी असलेलं ह्या चिपळूण तालुक्यातला विकास काम ह्या जोरावर आज सरांनी हे तिकीट मिळवले. त्याच्यामुळे ते निवडून येणार हे निश्चित आहे. काळा दगडावरची पांढरी रेघ आहे. हे करत असताना ग्रॅव्हिटीची योजना बऱ्याच जणांनी अवहेलना केल्या, ती योजना फक्त कागदावर राहिली, पण सरांनी कागदावर न राहता तीच योजना प्रत्यक्षात आणली आणि आज ओव्हर क्वार्टर होऊन आज तुम्ही बघताय हायवेच्या बाजूनं पाईप पडलेत, काम प्रत्यक्षात चालू झाले. म्हणजे एखादं काम हातात घेतलं की तो शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करून काम कसं चालू करायचं, कारण का ग्रॅव्हिटीच्या योजनेमुळं गावागावात ज्या योजना लाईटच्या बिलामुळं थांबल्या त्या योजना आज ग्रॅव्हिटीमुळं लाईट बिल किंवा हे देता येणार नाही. लोकांना मुबलक म्हणजे काही जी ग्रामपंचायतची फी असेल ती देऊनच ही योजना चालू करायची आहे. म्हणजे योजना जवळजवळ पाणी आपल्याला वर्षाला काही पैसे भरायला लागत होते ते काही अंशी कमी झालेत. आणि अशामुळं सरांच्या कामाचा एक झपाटा पाहिल्यानंतर की समोरच्या उमेदवाराबद्दल बोलण्यापेक्षा सरांनी त्यांच्या कृतीतून आमदार कसा असावा हे दाखवून दिलंय. मी सरांना, मी चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष आहे या नात्यानं मी सरांना काही मागण्या केल्या होत्या की सर, आम्हाला पवन तलावामध्ये ग्राउंडला भिंत पाहिजे. आणि सरांनी हे करताना गोवळकोटसारखा आणि चिपळूण नगरपालिकेचा लहान मुलांसाठी आपण क्रिकेट खेळतोय ते बंदिस्त असलं पाहिजे. आतमध्ये त्याच्यामध्ये कोणी येऊन खेळत होतं, हे करत होतं किंवा गाड्या आणून त्या ग्राउंडची नासधूस होत होती. परंतु आज सरांनी त्यांच्या कल्पक नेतृत्वाच्या जोरावर आज ते ग्राउंड सुसज्ज केले. आम्ही मागणी केली की आम्ही नेहमीच मॅटवर खेळतो, परंतु सर मॅटवर क्रिकेट किती खेळायचा? जर मुलं आपली बाहेर खेळायला गेली तर त्या मुलांना पाहिजे तसं क्रिकेट खेळता येत नाहीत आणि त्या मुलांना मग ग्रास म्हणजे टर्फ क्रिकेटवर खेळताना थोडं प्रॉब्लेम होतात. पण सरांनी ती मागणी केली आणि आज ते काम देखील पूर्ण झालेलं आहे. आणि त्या कामाची पूर्ण झाल्यानंतर ते मुलं समाधान व्यक्त करतात की आम्ही मुंबईच्या धर्तीवर, पुण्याच्या धर्तीवर चिपळूणमध्ये सुद्धा क्रिकेट खेळू शकतो की अन्य खेळ खेळू शकतो. कबड्डीसारख्या स्पर्धेला देखील सरांनी बरेचसे निधी आणून दिला आहे. म्हणजे सरांची काम करण्याची पद्धत नुसता विकास काम पाकाडे आणि रोडवर न राहता सर्वांगीण विकास चिपळूणचा कसा करता येईल हे सरांनी लक्ष दिले. त्याच्यामुळे सर हे जनसामान्यात लोकप्रिय झालेले आमदार आहेत, लोकांमध्ये हे झाले. त्याच्यामुळे आज त्यांची प्रचाराची धुरा सर्वसामान्य गृहिणी पासून तर सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला जन्मलेला माणूस सर्वजण काम करतायत. धनगर वस्त्यांमधून असलेले कार्यकर्ते ते देखील इथं आल्यानंतर सांगतायत की शेखर निकम हे निवडून आले पाहिजेत. त्याच्यामुळं सरांची नुसती एक विशिष्ट वर्गासाठी न करता तळागाळातले लोकंसुद्धा सरांसाठी आज काम करतायत. त्याच्यामुळे सर किती काही वल्गना झाल्या, किती काय झालं, सर हे निश्चित निवडून येत आहेत आणि चांगल्या फरकाने निवडून, 50 एक हजारच्या फरकाने निवडून येत आहेत. हे सर्व करत असताना राजकीय विरोधक नेहमीच सरांना विरोध हे करतात, टीका करतात. पण हे टीका करताना मला एवढंच सांगायचं, आज सरांनी या शिक्षण संस्था घडवल्या, शिक्षण संस्था स्थापन केल्या, त्याच्यामुळे आज परदेशामध्ये देखील सरांचे विद्यार्थी आहेत. आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेला तिथे विद्यार्थी आहेत, कोकणामध्ये गेला तिथे विद्यार्थी आहेत, मुंबईमध्ये गेला तर सरांना विद्यार्थी, माजी विद्यार्थी भेटायला आहेत. कारण का त्यांच्या शैक्षणिक संस्थेमुळे आज विद्यार्थी चांगले शिकून चांगल्या ठिकाणी नोकरीला धंद्याला लागलेले आहेत. आज एखादा प्रकल्प उभा करायचा, इलेक्शनच्या तोंडावर काही वेगळ्या पद्धतीने वल्गना करायच्या, गणपतीमध्ये अगरबत्तीचे पुडे वाटायचे, पावसामध्ये छत्र्या वाटायचा, हा विकास नाही आहे. तर विकास म्हणजे काय ते शेखर निकम यांच्याकडे बघितलं आपल्याला कळेल. म्हणून मला समोरच्या उमेदवारांकडे, आज आम्ही त्यांच्याबरोबर देखील 15 वर्ष काम केलं. या 15 वर्षात काम करताना खेरडीच्या व्हिजनसाठी त्यांनी काय केलं, खेरडीच्या आज पाणी योजनेबद्दल ते बोलतात. पाणी योजने हे निव्वळ प्रशांत यादवांमुळं रखडलेलं आहे, कारण का त्यांनी नसलेलं नियोजन, त्यांनी कधी कोणती भूमिका घेतलेली नाही. आम्ही घेतलेली भूमिका कधी त्यांना मान्य नसायची. जर ह्या योजना करायची असती तर आज मानसिकता पाहिजे की समोर येऊन समोर समोर बसून वैचारिक पातळी, आज जाऊन स्टेजवर भाषणं करणं आणि ठोकणं ह्याच्या पलीकडे आपल्याला काही जमत नाही. तर जनसामान्यात येऊन काम करावं लागतं, तरच आपण लोकाभिमुख काम करू शकतो. आज फक्त पैशाच्या जीवावर आणि लोकांना विकत घेण्याच्या भाषेवर हे जर राजकारण करत असतील ते दीर्घकालीन टिकणारं नाही आहे. परंतु सरांचं काम हे लोकाभिमुख आहे, त्याच्यामुळे लोकांमध्ये सर गेलेले आहेत आणि अशा व्यक्तीसाठी सर्वजण सर्व स्तरावर काम करतायत. एक खेरडीतला माजी सरपंच, एक चिपळूण क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मी सरांना जवळून पाहिलेलं आहे. राजकारणाच्या काही व्यक्ती आज आमच्या देखील काही जण विरोध बोलतात की सर्व त्रिकूट एकत्र आले, परंतु राजकारणाची अशी सरांनी मोड बांधले की आमच्यातले काही वाद असतील गावात हे केलं की बुवा आज आम्ही आहे, विनोद भोरन आहेत, प्रकाश साळवी आहेत, अनिशेठ दाभोळकर आहेत, अबुशेठ ठसाळे आहेत, अन्य भाजपच्या मेस्त्री वहिनी आहेत, जैनशेठ खताते आहेत, परत आमचे बशीर चौगुले आहेत, आमचे बंदरकर सर आहेत, आमचे इम्तियाज चौगुले आहेत, आमचे मुबारक चौगुले आहेत, रियाजभाई खेरटकर आहेत, आमचे राकेश दाभोळकर आहेत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आमचा राजेश सुतार आहे, आमच्या प्रणालीताई दाभोळकर आहेत आणि त्याचबरोबर आमचे मदन शेट्टे आहेत. आमचे बुजुर्ग लोक सर्व ह्या राजकीय क्षेत्रामध्ये सर्वांनी उडी मारलेली आहे आणि सरांच्या प्रचारासाठी सर्व वाद बाजूला ठेवून आम्ही सर्व एकत्र येऊन भूमिका लढवतोय. परंतु हे विरोधकांना पोटशूळ उठलं आहे की त्यांचं पोटशूळ उठलं की आम्ही एकत्र येऊन का काम करतो, आमच्या छकले पाडायचे आणि आमच्या गावाची वाट लावायची हे यांचं काम आहे. परंतु आम्ही सर्वजण भविष्यामध्ये गाव कसं एका हातावर येईल आणि आपण काम करू, त्या सर्व पद्धतीनं काम करू. आमचे आमदार सदानंद चव्हाण साहेब यांनी देखील खूप मोलाची साथ आमच्या ह्या ह्याच्यात दिलेली आहे. हे सर्वजण आम्ही एकत्र येऊन काम करतोय. त्याच्यामुळं खेरडीमध्ये किंवा चिपळूण तालुक्यामध्ये सरांना जे मताधिक्य राहील ते सर्व एवढा विकास निधी दिला आहे, एवढा विकास निधी दिला आहे की मागच्या बरेच वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम सरांनी केलं आहे. भविष्यामध्ये देखील खेरडीतलं देखील ग्राउंड सुसज्ज व्हावं यासाठी सरांनी देखील आम्हाला सूचना दिल्या आहेत. त्या पद्धतीने देखील आम्ही ग्रामपंचायत आणि आम्ही सर्व मिळून खेरडीच्या विकासासाठी जे जे काय आपल्याला मागता येईल ते आम्ही नक्कीच सरांकडनं हे करू. आणि भविष्यातले आमदार आणि मंत्री म्हणून त्यांचं एक आशेचं किरण आहे की सर्वांना की आम्ही सरांच्या माध्यमातून बराच विकास कसा साधता येईल ते करू. नुसते सर ह्याच्यावर राहिले नाहीत की अनेक गोष्टीवर सरांचं हे आहे की बाबा या इथल्या तरुणांना रोजगार मिळण्यासाठी इंडस्ट्री कशी आणता येईल, की नवीन इंडस्ट्री कशी आपल्याला उभी करता येईल, त्यासाठी सरांचा मास्टर प्लॅन आहे. आणि हे जर मास्टर प्लॅन सक्सेस झालं तर भविष्यामधल्या आपल्या चिपळूणमधल्या कोणत्याही माणसाला परदेशात किंवा बाहेरगावी नोकरी धंद्याला जायला लागणार नाही, याची देखील सरांना कल्पना, त्यात देखील मास्टर प्लॅन सरांनी तयार केला. आणि अशा ह्या लोकप्रिय आपल्या नेत्याला, उमेदवाराला भरभरून मताने निवडून द्या. घड्याळ ह्या निशाणीवर 2 नंबर जी निशाणी आहे घड्याळ, त्या घड्याळ निशाणीचं बटन दाबून सरांना भरघोस मतांनी विजयी करा आणि त्या विजयाचा साक्षीदार आपण सर्व होऊ आणि 23 तारखेला सरांच्या विजयाचं जल्लोष करण्यासाठी सर्वांनी या, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.